महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यास मारहाण केल्याप्रकरणी अहिल्यानगरमध्ये माजी नगरसेवकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. महावितरणचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यास मारहाण केल्याच्या आरोपावरून शिवसेनेचे माजी नगरसेवक अमोल येवले यांच्यासह बारा ते पंधरा जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर याबाबत अतिरिक्त कार्यकारी अभियंता सुनील राहिंज यांनी फिर्याद दिली आहे. महावितरणच्या केडगाव उपकेंद्रात ही घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. अभियंता राहिंज आणि त्यांचे सहकारी राहुल शिलावंत, सुग्रीव मुंडे, गोरक्षनाथ रोहकले हे केडगाव कार्यालयात असताना तेथे माजी नगरसेवक अमोल येवले आणि इतर बारा ते पंधरा अनोळखी व्यक्ती कार्यालयात आल्या. तुम्ही काय काम करता, नुसते मोबाईल बघता, किती वेळ झाला वीज नाही, असं म्हणत त्यांनी गोंधळ घातला. कार्यालयातील खुर्च्या, रजिस्टर फेकलं. राहिंज यांना शिवीगाळ करण्यात आली. त्याचवेळी अनोळखी व्यक्तीनं काहीतरी टणक वस्तूने पाठीमागून मारहाण केली. त्यांचे सहकारी राहुल शिलावंत यांनाही शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.